Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली पुन्हा तुंबली, कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. कृष्णा नदीची पाणी पातळी 31 फुटांवर गेली. अजूनही पाऊस सतत पडत असल्यानं आणि धरणातील विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवला जाण्याची शक्यता असल्यानं नदीच्या पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता कृष्णा नदीची इशारा पातळीकडे वाटचाल सुरू झाली आहे. कृष्णा नदीची इशारा पातळी 40 फूट तर 45 फूट धोकादायक पातळी आहे. सन 2019 प्रमाणे याही वर्षी पूरस्थिती निर्माण होणार का, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. सध्याची ही सांगलीमधील दृश्य आहेत जे आम्ही तुम्हाला थेट दाखवू शकतोय. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी काही दिवसापूर्वीच पुन्हा भरपूर पाऊस पडून महापूर येणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार सध्या पाऊस पडतोय.
ही सांगली जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य सांगतो. ज्या ज्या वर्षी पाऊस पूर एकूण येतो त्या वर्षी सांगली जिल्ह्याला पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने या 2024ला देखील पूर एकूण पाऊस आला. त्याच्यामध्ये यावर्षी सांगली जिल्ह्याला जास्त पाऊस पडणार आणि ज्या ज्या वर्षी पूर एकूण पाऊस येतो ना त्या वर्षी सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर नगर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, नांदेड आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात खूप मोठा पाऊस पडतो. म्हणून ही या ठिकाणी सांगितलं शेतकऱ्यांना.
2019ला सांगली असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी महापूर आला होता आणि जी परिस्थिती निर्माण झाली होती त्यामुळं इथल्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. म्हणजे ती पुनरावृत्ती होऊ शकते का?
या वर्षी होऊ शकते, 2024ला होऊ शकते. कारण की ज्या ज्या वर्षी 2019ला पण पूर एकूणच पाऊस आला त्यावेळेसच अशी पूर आला. कधी आला तर पूर एकूण पाऊस आला, त्याच्यामुळे पूर आलता. आणि यावर्षी देखील पूर एकूण पाऊस आहे, त्याच्यामुळे 2024ला देखील पूर परिस्थिती होणार आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.